नमस्कार मित्रांनो, पर्यावरण संरक्षण टॉपिकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एका दुर्मिळ वृक्षांबाबत जाणून घेणार आहोत. तो वृक्ष म्हणजे तिवस. कधी न वाळवी लागणारा तिवस. ह्या मे महिन्यामध्येच सुरुवातीलाच आपण लागवड केली होती. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये, त्याला संरक्षण जाळी पण देण्यात आली होती, कारण बकरी वगैरे काही प्राण्यांपासून त्याला हानी पोचू नये म्हणून. त्याचं यशस्वी आपण संगोपन केलेले आहे. यानंतर आपण बघू शकता गोंदण, साधारण तो पण मे महिन्यातच लागवड केलेला होता. एवढी झपाट्याने वाढ झाली की विचारू नका. रोपट्याचे रूपांतर एका झाडात झालं असं म्हणू शकता. त्यानंतर इथं एक मुरुडशेंग, एक झुडूपवर्गीय अनेक औषधीयुक्त बहुवार्षिक झाड आपण इथं लावलेले आहे. फक्त एका कटिंगापासून जतन केले आहे. त्याचे साधारण शेंग हे शेंगांपासून झाडं लवकर येत नाही, तर ते कटिंग एक खूप चांगला पर्याय आहे आणि एक ॲज it is कंडिशनमध्ये लावले तर ते येऊ शकतं. पिळदार शेंग बियांपासून नैसर्गिक उगवण शक्यतो होत नाही. कटिंग हे सक्सेस आहे. एक आपण बघू शकता अजून एक अडुळसा, त्यानंतर एक दुर्मिळ आपटा.